हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर अद्वैतची आंघोळ राहिली अजून आणि अद्वैत फिरतोय इकडं तिकडं काय. आणि माझं आवरलंय, मम्मी कपडे धुतीये, मी अद्वैतला चारत होते. आईंनी तिळाची पोळी करून दिलेली, तर मग ती त्याला चारत होते नाश्त्याला आता. हो ना आदू? हा, आदूची शंभू व्हायची अजून. आणि आदू खाताना खूप नखरे करतो आता. हाय करा, हाय. अरे वा, फ्लँकीज देतोय. दे कशी फ्लँकीज कसं दर. छान छान, तू कर. त्याचं असंच आहे छान. तर आज बॅग पॅकिंग करायची आहे, उद्या जायचं आहे गावी, त्यामुळे ब्लॉग संपूर्ण बघा, स्किप करू नका, कारण की आज दिवसभरामध्ये काय काय धमाल मस्ती करणार आहे, उद्याची कशी तयारी करणार आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की उद्या चालली आहे मी गावी 4-5 दिवसांसाठी. सोमवारी मी परत रविवारी परत येणार आहे. त्यामुळे जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करून घ्या, कारण की गावाकडचे ब्लॉग पाहायला मिळतील माझे तुम्हाला, खूप छान असतात. आम्ही सगळ्या बहिणी एकत्र येतो आणि खूप धमाल असते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या जर नवीन असाल तर. आणि हा व्हिडिओसुद्धा स्किप करू नका, संपूर्ण बघा. आम्ही गेलो की मग प्रतिभा पण येणार आहे तिकडेच, आणि जी माझी सगळ्यात छोटी बहीण आहे तिचं कॉलेज वगैरे आहे, त्यामुळे मग तिला नाही जमणार आहे यायला, पण बाकी असणार आहेत चौघी पण. तर मग सबस्क्राईब करून घ्या नवीन असेल तर, आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, अद्वैतची मस्ती चालली, इकडे तिकडे पळत असतो नुसता खाताना. जरा हे बघ इकडे बघ, हाय करा, हाय. मी भूर जाणार आहे बोल. आज बॅग भरायची आहे माझी, हो ना आदू? <laughs> तर आरूला एक्साइटमेंट आहे जास्त. मला म्हटलंय मी आल्याशिवाय बॅग भरू नको मम्मा, मी स्कूलमधनं आलो की मगच बॅग आपण भरूया. तर म्हटलं ठीक आहे म्हणून. तर चला आता दुपारी वगैरे बॅग पॅकिंगच्या वेळेस मग तुम्हाला दाखवेन काय काय नेणार आहे. तसं काय नाही नेणार आहे, कपडे वगैरेच, पण ओवीसाठी काहीतरी छानसं घेतलंय मी आणि ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेल मग.
बॅग भरायची आहे, पण आता बघा इथे स्वयंपाक चाललाय. कुकर झाला आणि ते बटाट्याचा, आज हिरव्या बटाट्याचं कालवण केलंय. मला खूप आवडतं हे कालवण, खूप दिवसांनी केलंय, बऱ्याच महिन्यांनी म्हटलं तरी चालेल.
बटाटे बटाटे टाकलाय.
बटाट्याचं केलंय.
आई का गेली होती ना धुतलाय का, तेव्हा मी बनवलं होता.
हां.
हा.
चला आता स्वयंपाक झालाय बऱ्यापैकी, म्हणजे फक्त चपात्या राहिल्या, ते मम्मी करणारे चपात्या. आणि बॅग भरायची आहे, सगळा पसारा, कपडे काढून ठेवली आहेत. मग म्हटलं म्हणजे कसं भरायला बरी बरी पडतील.
हे बघ.
तर इथे असे सगळे कपडे पोरांनी साईडला करून ठेवली आहेत आणि इकडे बॅग आहे ह्या साईडला. आता बघू कपडे भरायला बसते आणि तुम्हाला पण दाखवते ओवीला काय घेतले ते पण दाखवते. तर आता हे आलेत आणि ह्यांनी भेळ आणली आहे, ही कल्याण भेळ.
कल्याण दे आणि आमचं चिकट.
काय?
चिकट.
स्टिकर नाही येते. जेवणार आणि मग बॅग पॅकिंग करणार आणि ते तुमच्यासोबत पण शेअर करणार. आणि मला मेन म्हणजे हे दाखवायचं होतं, ह्याच्यामध्ये जे इथे वरती कैरी देतात ना, ती मला खूप जास्त आवडते. आणि ही कल्याण भेळ कोणी कोणी खाल्ली आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप छान असते, हे खूप वेळा आणली आहे यांनी, खूप छान असते ह्याची टेस्ट. तर ठीक आहे, चला आता आधी आम्ही खाऊन घेतो आणि मग बॅग भरूया आपण. फायनली आता जेवण वगैरे झाले आमचं आणि बॅग भरायला घेतली आहे. बॅगेमध्ये तुम्ही बघाल तर माझे तर कपडे नाही आहेत, मम्मीचे आहे अजून साडी वगैरे ते काढली नाही आहे. आरूची आणि आदूचीच एवढी कपडे आहेत. आणि खरं तर थंडीमुळे जास्त कपडे घ्यायला लागले आणि आरूची फक्त एवढी आहेत, ते बाकी सगळं अद्वैतचं आहे. आणि स्वेटर पण मग मी दोन घेतले ते सोबत, कारण की म्हटलं कसं तिकडे थंडी आहे आणि जर त्याने खराब वगैरे केला तर धुतला तर लवकर वाळणार पण नाही, त्यामुळे मग एक्स्ट्राचं ठेवले. परत कॅप घेतलेली त्या अद्वैतचीच. आणि हे छोटं आहे खूप स्वेटर आणि हे सुद्धा अद्वैतला तर येत नाही आणि मस्त आहे हे सुद्धा. हे बघू म्हटलं जर तिथे काही घालायचं असं हे ठरलंच तर व्हिडिओ वगैरे जर शॉर्ट व्हिडिओ वगैरे जर शूट करायचे ठरले तर म्हणून अद्वैतचा हा एक ड्रेस घेतलाय सोबत. आणि मग हे म्हटलं ओवीला घालेल म्हणून मग हे घेतलंय आणि मस्त आहे. तर आता अद्वैतला हे येत नाही आणि हे पण म्हणावं असं येत नाही, थोडंसं शॉर्टच होतंय. तर मग हे तिकडेच ठेवून येणार आहे येताना ओवीसाठी. असं आता बघूया, आता बॅग भरते आणि जास्त करून आहे ना फुल सगळे कपडे फुल घेतले जास्त करून, म्हणजे पॅन्टी वगैरे. पण सूमुळे कसं तो सारखाच सू करतो, मग जास्त कपडे पडणार म्हणून मग एवढ्या ह्या पॅन्टी आहेत आणि इथे टी शर्ट आहेत. हां बस तेवढंच घेतले मग. आणि हगीज घेतले ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि सॉक्स पण घेतले ते माझे सुद्धा घेतलेत, आरूचे सुद्धा आणि अद्वैतचे सुद्धा घेतले ते.
आणि अद्वैतचे मला वाटते मी 2 का 3 जोड घेतले होते, इथे कुठेतरी ठेवले असतील आता, कारण की कसं ओलं वगैरे केलं किंवा काय. आणि म्हणजे प्रियंकाचा वगैरे पण फोन येतो ना रोज, तर ती म्हणते की गावी खूप जास्त थंडी आहे. इकडे तशी नाही आहे, इथे फॅन लावायला लागतो, म्हणजे कंटिन्यू फॅन चालू असतो इथे, पण गावी जास्त थंडी आहे वाटतं. तर त्यामुळे मग अशी आता बॅग भरणार आहे मी. आणि माझी मी कपडे कधीच जाताना घेऊन जात नाही, कारण की तिथे त्यांचे असतात. मी जाताना फक्त एक ड्रेस घालून वगैरे जाते आणि शक्यतो मग त्यांचेच घालते, कारण की आम्हाला म्हणजे सगळ्याच बहिणींना एकमेकींचे कपडे बसतात, त्यामुळे मग ते टेन्शन नाही राहत, जास्त ओझं घेऊन जावं लागत नाही. आता मम्मीची साडी वगैरे, मम्मी आता भांडी घासतीये, जेवण झाली तर मम्मीची भांडी चालली आहेत, मग भांडी झाल्यावरती ती तिची कपडे काढून देईल. आणि आरूचं स्वेटर राहिले तिथे सोफ्यावरती, तर बघू तो जाताना घालेल किंवा मग नंतर ना बॅगेत घालेल. तर चला आता बॅग भरते, त्यापूर्वी तुम्हाला हे दाखवते ओवीडीसाठी काय घेतले मी. हा अद्वैतचाच आहे खुळखुळा आणि हा मी देणार आहे ओवीला, कारण की आता अद्वैत काही खेळत नाही आणि हा छान आहे, मला खूप आवडतो. जास्त आवाज नाही आहे मेन म्हणजे, ह्याचा सॉफ्ट आवाज आहे आणि धरायला खूप असं सिम्पल आहे, खूप असं पटकन ती पकडू शकते आणि ती खेळू शकते. आला आवाजाने. <laughs> काय रे, गेम खेळतो ना? कसली गाडीची गेम डाउनलोड केली आणि तो खेळतो.
हे बघ ना, ते गाडी नाही चालवतो, ही गाडी चालवतो.
चला आणि आता मेन दाखवते मी तुम्हाला.
पूर्ण गाडी आहे असं.
तर मी हे ओवीसाठी घेतले. खरं तर काय झालं, हे ना आरूच्या वेळेस सुद्धा मला पाहिजे होतं, पण मला जाता येत नव्हतं बाहेर आणि यांना भेटलंच नाही. यांनी पुण्यात वगैरे पाहिलेलं 2-3 दुकानांमध्ये, पण त्यांना नाही भेटलं ना. अद्वैतच्या वेळेस पण नाही भेटलं यांना. तर मग आता मी मम्मीकडे गेले होते त्या दिवशी आणि तिथे मला हे दिसलं, तर म्हटलं चला ओवीसाठी घेऊया. थांबा, हे असं आहे. त्या दिवशीच्या व्हिडिओ तुम्ही पाहिले पण असेल, पण त्यात 2 होती. तर एक असं खाली जमिनीवर चालणार होतं, पण म्हटलं ते कसं ती अजून लहान आहे आणि तिला पटकन एवढा उपयोग होणार नाही त्याचा, पण ह्याचा होईल आणि खूप मस्त आहे. ह्याला फक्त अशी चावी द्यायची आणि ह्याचा सुद्धा आवाज आहे ना खूप सॉफ्ट आहे, नको बाळा, असा स्मूथ आहे आवाज, म्हणजे जास्त कर्कश किंवा जास्त जोरात वगैरे नाहीये. आणि ती ह्याच्याकडे बघून खेळू शकते, हसू शकते, शांत राहील. प्रियंकाचं काम पण होईल, तिला पण हल्ली हल्ली सवय लागली आहे सारखं उचलून वगैरे घ्यायची नाही का, तर मग हे जरा बरं पडेल. थोडी जास्त चावी देऊन ठेवली ना प्रियंकाने की मग ती बरोबर खेळेल. हे असं घेतले.
दे आता मी करते.
नाही नाही, आणि हे बाहेर काढलं ना की आरू सारखं मागतो म्हणून मी ठेवून दिलेलं हे.
अरे मी करते ना. ए दे ना डोळ्यामध्ये.
नाही बाबा, उद्या उद्या ओवीला हे केलं ना आपण, पाळण्याला लावलं ना ओवीच्या, मग तिथं करायचं.
का
तुझ्या डोळ्यातनं पाणी आलंय आरू,
का तर
मग तू मोबाईल बघत होता ना. आणि एकदा काढलं की परत बसवता पण येत नाही आणि तुटायची भीती वाटते.
आणि हे बघ असं असं कर.
आता ते ओवीला देणार आहे मी ते खोकळा, ते ह्याच्यात ठेवूया.
तुमचं.
तर चला आता बॅग भरून घेते.
आणि हे बघ आमचं काय आणलं बाबांनी.
ते गाडीमध्ये खायला त्या दिवशी अरुण यांना सांगितलं खाऊ आणायचं गाडीत ना अरुण.
हा मग वहीला आणलं, चिप्स आणले,
ओरिओ आणले, चिप्स आणले.
तुझे फेवरेट.
हा, क्रीम ओनियन.
हा आणि
अरे क्रीम ओनियन नाही आणले बाबांनी. बाबांना वाटलं असेल हे क्रीम ओनियन आहे, दुसरेच आणले ते ग्रीन. तर चला आता कपडे भरते. आता उद्या त्याला कोणता ड्रेस घालावा. मी हा घालणार होते मी, पण नंतर मग विचार केला हे आहे ना खाली पॅन्ट फुल नाहीये, मग त्यापेक्षा जीन्सच घालेल.
ए मम्मी, एक बिस्किट देते का प्लीज?
आता नाही बाळा, आता काहीच नाही, आता जेवण केलं ना, बिस्किट नाही, चपाती खायची का तुला परत?
ना.
असू द्या. आल्या आल्या एक चिप्स खाल्ले, परत काय भेळ खाल्ली. तर मग विचार करते गाडीमध्ये त्याला फुल कपडेच घालेल, म्हणजे कसं थंडी वगैरे असेल तर.
नाही, एसी चालू करणार मग फोल्टी सेकंद नाही मग.
एसी आपण बसने जाणार आहे, बसमध्ये एसी नाहीये.
बस.
एसी बस असेल तर मग असेल. तू काय घालणार आरू उद्या?
सांगतो.
हे घालणार का मग?
नाही. ही पॅन्ट आणि शर्ट.
ते घालणार?
म्हणजे थंडी नाही लागणार.
त्याने थंडी वाजल. जीन्स घाल, जीन्स घाल आणि अवख्यातला एक टी शर्ट घाल.
हा, मग काय करतो, ही काढतो.
कोणता घालशील?
फ्रेंडली कोणता घातलाय?
आता तुझे एवढे फ्रेंड्स आहेत, सगळ्यांनी वेगळा वेगळा घातला असेल. त्याचं असतं की अद्वैत जो टी शर्ट घालेल ना तो त्याला घालायचा असतो, त्या कलरचा, म्हणजे म्हणून त्यांचे आपले फ्रेंड्स.
आधी एक कोणता घालणार आहे?
अद्वैत ना हा ग्रीन घालणार आहे.
मग मी बी ग्रीन घालणार आहे.
आता तुझा हा ब्ल्यू आहे,
आणि ग्रीन.
ग्रीन नाहीये तुझ्याकडं, जाऊ दे, तू ब्ल्यू घाल. आता हे ठेवा. चला तर चला आता पटकन बॅग भरून घेते. तर मग आजचा हा छोटासा, खूप छोटासा ब्लॉग केलेला आहे, फार पसारा आज केला नाही, कारण की दिवसभरामध्ये रोजचं.
मम्मी, इथं कपडे पाहू, इथं काय दिले तो.
थांब थांब, तू गडबड नको करू, टोपी वर ठेवायची, मग तुला बसमध्ये घालावी लागेल. तर रोजचंच असतं म्हणजे जे काही आपलं आहे ते, त्यामुळे मग आज जास्त काही शूट केलं नाही, आज छोटासाच ब्लॉग केलाय. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि थोडक्यात मी असे कपडे घेतले, हे नॉर्मली सगळेच घेतात गावी जायचं वगैरे असेल तर. आणि आता थंडीचे दिवस आहेत म्हणून थंडीचे जास्तीचे कपडे घेतलेत. माझा स्वेटर वगैरे नाही घेतले, कारण की तिथे आहे डबल वगैरे, आणि मग तसं खूप जास्त वाटलं थंडी तर मग त्यांच्यापैकी कोणाच तरी घालेल. तर चला आजचा ब्लॉग मग इथेच संपवते. आणि इथून पुढचे ब्लॉग खूप छान असणार आहेत 4-5 दिवस, कारण की मी रविवारपर्यंत गावीच असणार आहे, मग रविवारी आम्ही निघणार. तर त्यामुळे जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, इथून पुढे छान छान ब्लॉग बघायला भेटतील. तुम्हाला वाटेल की अरे आजचा ब्लॉग एवढा खास नाही झाला, कारण की आज मी दिवसभरामधलं काही सुद्धा शूट नाही केलं, कारण की मला फक्त बॅग पॅकिंगचा छोटासा ब्लॉग घ्यायचा होता.
मम्मी, कोणती घ्यायची होती ना बस म्हणे मला.
हा, घ्यायचं घ्यायचं सगळं घ्यायचं. आणि ह्या मुलांची मस्ती बिस्ती, गावी भरपूर मुलं आहेत आमची, कारण की माझ्या प्रत्येक म्हणजे आम्ही चौघी जणी आहेत ज्यांची लग्न झाली आहेत आणि एकीचं व्हायचं आहे अजून. तर चौघींमध्ये तिघींना पण 2-2 मुलं आहेत आणि एकीला आता एक छोटीशी मुलगी झाली आहे. तर मग असं भरपूर धमाल मस्ती असणार आहे.
नाही, ती एक कविश आहे, एक आदू आहे आणि एक ओबी आहे, एक कविश आहे, एक आरू एक आणि एक ओवी.
त्यामुळे जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि पियुष आणि रियांश.
आणि आणि पियुष आणि रिया.
कार्तिक.
आणि कार्तिक.
कार्तिक.
आरू.
आरू.
किती झाले? 7.
7 नाही.
7 झाले.
1.
तर थांब थांब, नंतर काउंट कर. तर चालेल, चला मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय बाय करा. Bye, good night. हा प्लँकीच देतोय आरू तुम्हाला.
आता ही टोपी वर ठेवायची.